आणि मला आहे ना डोळ्यावर कसा त्रास होतो, डोळे झोमतात, तसे डोळे झोमतायत, डोळे दुखत नाहीत. पण असं काय काही लोकांना कसं वेगळाच त्रास असतो ना, मला डोळे दुखतायत, माझे दुखत काय सांग समजतच नाही काय होतंय नक्की डोळ्यांना, आग होते डोळ्यांची. मित्रांनो मी जसं तुम्हाला आता दाखवलं की बाहेरचं वातावरण पावसासारखं झालंय, धूळ वगैरे उडते, तर पाऊस पडायला लागलाय आता, पाऊस पडायला लागलाय बाहेर. ओके तर मित्रांनो बदलापूरची परिस्थिती खूपच बिकट आहे. दरवा खिडकी उघडली ना एवढ्या धुलीकणात येतील ना, मग इथं सगळं पायाला पूर्ण धूळ धूळ झाली आहे. दोन मिनटं इंजिन जात अक्षरशः वादळ आले, वादळ बदलापूरला पूर्ण वादळ आले. परिस्थिती खूप बिकट आहे. लाईट गेली आहे, माझ्या मोबाईलला चार्जिंग पस्तीस टक्के आहे. बाहेरचं वातावरण पण खराब आहे खूपच, म्हणजे खिडकी पण नाही उघडू शकत ना दरवाजा उघडू शकत. खिडकी उघडली की एवढा जोरात वारा सुटला आहे आणि ते धुळीचे कण डोळ्यात जातात, खूप त्रास होतो डोळ्यांना, त्याच्यामुळं खूप बिकट परिस्थिती झाली आहे बदलापूरची. मला समजत नाही काय झालं आहे नक्की इथं. अचानक वातावरण बिघडलं आणि पावसासारखं वातावरण झालं. पहिले वाटलं की पाऊस पडेल, पण ह्याचा पाऊस पण इथे तर वेगळंच काहीतरी चालू आहे नशिबाचे, काय सुचत नाही बघा. मित्रांनो पाऊस सुरू झालाय, धुमाधार पाऊस, ऊन आलंय, सगळं एकत्र झालंय. निसर्ग कोपलाय पार, पार निसर्ग कोपला इथे. आणि जेवढ्या मध्ये खेळतात सगळेजण आतमध्ये पळतात स्वतःच्या घराच्या. ओके तर मित्रांनो आता लाईट आली, तुम्हाला प्रकाश दिसत असेल माझ्या चारी बाजूला. आणि तुम्ही फक्त एकदा इथं बघा कचरा किती आलाय. मग बरोबर ना मगाशी ते वादळासारखं झालं, सगळ्या खिडक्या उघड्या होत्या, त्यामुळे बघा किती कचरा झालाय बघा घरात. बघा काय काय आलंय, फक्त तुम्ही एकदा नोटीस करा. आणि बाहेर पण सगळं एकदम असं चांगलं झालंय वातावरण बघा, ऊन निघालंय मस्त, मुलं पण खेळायला आली आहेत बाहेर, बघू शकता तुम्ही खालती वातावरण बघा, बिल्डिंग चमकतायत. कॅमेरा जेवढं कॅप्चर होत नाही ना तेवढं सगळं असं दिसतंय लय भारी, खरंच खूप भारी दिसतंय बाहेरचं वातावरण, उजाळलंय चांगलंच. आणि आता लाईट पण आली आहे ना, पटकन मोबाईलला चार्जिंग करून घेतो. आणि सगळं ते घाण झालंय, मग घाण झालेली मम्मीने आता झाडून वगैरे घेतलं, पुसून घेतलं की मग मी अभ्यासाला बसतो मशीनवरती. इथं जागा आहे ना, मग इथं अभ्यासाला बसतो, सगळा अभ्यास पटकन निपटवतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके तर मित्रांनो एक मिनिट थांबा. ओके मित्रांनो लाईट गेली आहे परत, आता वाजले रात्रीचे पावणे आठ झाले, लाईट नाही आहे. तुमचा भाऊ इथं पाऊसच्या खाली अभ्यास करतोय. मोबाईल झाली आहे बऱ्यापैकी चार्जिंग, ऐंशी नव्वद टक्के आहे. अंधार खूप आहे बाहेर, पण पाऊस थांबलाय, हवा येते, खिडकी लॉक झाली आहे.
बाहेर हवा सुटली आहे, बाहेर वारं सुटलंय, आकाश क्लिअर आहे पूर्ण. मुलं खेळतायत लाईट नाही म्हणून. गावात जरा खराब असते. लाईट गेली आहे, अभ्यास करायचा आहे, खूप काय काय कामं आणली आहेत लाईटीमुळं. तर मी लाईट आणली जरा वेळ, सगळं चार्ज करून घेतलं मस्त की. हा मोबाईल पण झाला चार्ज, घड्याळ पण चार्ज झालं मस्त. आता जरा व्लॉग बनवतो, कारण की आता जरा वेळ झाले अभ्यास करत होतो ना, तर थका झालं म्हणून असं विचार केला जरा व्लॉग बनवूयात. लाईट नाही त्यामुळं काहीच नाही करता येते, सगळीच कामं आणली आहेत. तर फक्त एक अभ्यास होतोय माझा. मला व्लॉग माझा एडिट करायला घ्यायचा आहे, कारण की मग रात्री झोपायची वेळ सगळं येते ना आठवतं एकदम, त्यामुळं मी सगळं एक एक करून एडिट करून घेतो. सगळे व्लॉग एक एक पार्ट मी एडिट करून घेतो, ते एडिट पण नाही करता येते मला, त्यामुळं लाईट नाही. त्यामुळं आली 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 लाईट आली लाईट आली लाईट आली, हां लाईट आली बघा, लाईट आली मित्रांनो. ओके तर मित्रांनो लाईट आली आहे, खूप आनंद होतोय. लाईट आली आहे. घड्याळाला चार्जिंग कमी होतं म्हणून घड्याळाला चार्जिंगला लावलंय. आता जरा बरं वाटतं, लाईट आली तर जीवात जीव आला, हवा येते पंख्याची. आता मी परत अभ्यासाला बसतो, अभ्यास करून घेतो पूर्ण, कारण की दहा तारखेपासून आमचे पेपर सुरू होत आहेत ना, मग अभ्यास करणं गरजेचं आहे. सगळे प्रश्न पाठ झालेच पाहिजेत आपले, त्यामुळे मी प्रश्न पाठ करायला घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके तर मित्रांनो, ओके तर मित्रांनो तुमचा भाऊ आलाय आंघोळ करून जरा. आता हाताने शूट करतोय, आता हाताने शूट करतोय. तर चना चाट दिलंय आईने, कारण की मला घसा खराब आहे ना, बरं नाही, त्यामुळे आईने हे चना दिलंय उकडून, चना चाट बनवून, आणि चण्याचं उकळलेलं पाणी, ह्याने आपला घसा बरा होतो. ते मी खातो आणि तुम्हाला भेटतो मग.